जय श्री मित्रांनो, आपल्या Pruthvi graphics चॅनलमध्ये तर आपले साडेसातशे सबस्क्राईब कंप्लीट झाले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे पहिला आभार मानतो. कारण आपले आपण लई दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, कारण मी जरा आजारी असल्यामुळे व्हिडिओ टाकला नाही. तर आपण इथनं पुढे सिरीज चालू करणार. आपण आज काय शिकवणार आहे, कारण आपण टाकणार आहे इंस्टाग्रामचे कॅप्शनचे जे म्हणजे जे टेक्स्ट असतात ना, ते कसं एडिट करायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या आता इथनं पुढे तुम्ही टेन्शनच घेऊ नका, कारण मी आता रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. आपल्या इंस्टाग्रामची I D तुम्हाला खाली दिसेल. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्या प्लॅ पिक्सल ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल ॲप कुठे आहे असं आहे, प्ले स्टोरला तुम्हाला मिळून जाईल. मिळून झाल्यानंतर काय करायचं, आपण इथे घेऊन इमेज साईज आहे ना, इमेज साईजवर जायचं. इमेज साईजवर इथं टाकायचं एकशे ऐंशी, कारण इथं दोन कुठलं तरी चालते. डायरेक्ट इथं झिरो करा, इथं तीनशे पन्नास करायचं, तेराशे पन्नास करायचं. डायरेक्ट आपलं असं ओपन होईल. ओपन झालं तर इथे टेक्स्ट टाकायचा, एक फोटो घ्या, कुठला फोटो घ्या, मी फोटो घेतो एक मिनिट. अशा प्रकारे मी फोटो एक एक नंबर असा एडिट करून घेतला, म्हणजे असा परफेक्टली बसवून घेतला. तर इथं आपल्याला टेक्स्ट टाकायचं. टेक्स्टसाठी इथे प्लस अकाउंट करून टेक्स्ट ॲड करून घ्यायचा आहे. टेक्स्ट तुम्हाला कोणताही टाकू शकतो तुम्ही, कोणताही तुम्हाला जे आवडेल ते. तर मी मी कॉपी करून घेतला ते टाकणार आहे आता, कारण मी डायरेक्ट टायपिंग करू शकत नाही एवढ्या फास्ट. तर मी कॉपी केला टाकणार डायरेक्ट. अशा मी कॉपी करून इथं टाकलं आहे. तर काय लिहिले बघा, सबर रख दोस्त अपने दम पे उडेंगे. तर आपण काय करेंगे इथं इथं आपण टाकणार आता इमोजी, म्हणजे याला एक फॉन्ट द्या. फॉन्ट फॉन्टवर जाऊन कुठला फॉन्ट टाकूया, कुठलाही टाका, तुमच्याकडे जे नसेल तर मला सांगा, मी तुम्हाला पाठ म्हणजे तुम्हाला इंस्टाग्राममध्ये देऊन टाकेन. अशा मी हे फॉन्ट घेतला, मला लय आवडतो म्हणून. आणि याला आता आपल्याला एक टेक्स्ट म्हणजे याला शॅडो ॲड करूया. शॅडो ॲड करा शॅडो ॲड करायसाठी काय करायचं, इथे टोक टोक ॲड करून घ्या. असं स्टोक कोणताही ॲड करून घ्या, किती ठेवायचं तुमची मर्जी. असं स्टोक ॲड करून त्याला आता शॅडो देऊ वाटला द्यायचा, नाही तर हे शॅडोपेक्षा आपण बॉर्डर देऊया. कुठली बॉर्डर देऊया माहिती आहे का, बॅकग्राऊंड देऊया. बॅकग्राऊंड त्याला बॅकग्राऊंडमध्ये सॉरी काळा ठेवू शकता, पांढरा ठेवू शकता, याला कलर कुठलाही ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही बसू शकता. अशा वेळी कोणताही बॅकग्राऊंड ठेवलं चालेल, काय एवढा विषय होणार नाही. त्या टेक्स्टचा तुम्हाला कलर द्यायचा असेल तर कोणता द्यायचा सांग, कुठलाही देऊ शकता कलर. कलर द्यायला त्याला काय करायचं आता आपण, त्याला ब्लॅक शोभेल का बघू, ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, कारण इथं सगळं ब्लॅकच होईल. हां, एक नंबर बघू शकता. अशा प्रकारे आपण तयार केला आहे. आता याला एक आयफोन इमोजी जाणार आहे. आयफोन इमोजी कसा द्यायचा, म्हणजे एक इमोजी असतो आयफोन फोन सकट. तर बघा मी इथं कोणता इमेज टाकणार, मी ती पण कॉपी करून घेतला आहे. कॉ कॉपी करून घेतल्यानंतर असं इथे अशा प्रकारे असं इथे कोणताही पेस्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेला आयफोन इमेज द्यायचा. आयफोन इमेज आयफोन इमेज दिल्यानंतर आयफोन इमेज दिल्यानंतर काय करायचं, असं अशा प्रकारे आपण आयफोन इमेज दिला आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ आणि आपलं जे पोस्ट असेल इंस्टाग्राम टाका अशा प्रकारे तयार करून घ्यायचे. तर आपण एवढंच आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय मित्रांनो. तर आपला व्हिडिओ सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर इंस्टाग्राम फॉलो पण करा. चला तर आपला व्हिडिओ आज इथंच संपला आहे.